माझ्यासोबत ना एक चांगला म्हणता येईल किंवा वाईट म्हणता येईल एक एक्सपिरियन्स घडला आणि त्या एक्सपिरियन्सने मला खूप काही शिकवलं. तुम्हाला तुमच्यासोबत मी शेअर करते. मी रिसेंटली एक वॉच परचेस केली होती जी मला खूप जास्त आवडली. बघता क्षणी माझं त्याच्यावरती म्हणजे माझं हृदय, माझं मन सगळं आलं होतं. ती घेतली मी आणि मी त्या वॉचला थोडंसं लूज करण्यासाठी म्हणजे त्याची कड्या काढण्यासाठी मी एका शॉपमध्ये गेले होते. त्यांनी मला एक कडी काढून दिली, पण मी खूप जास्त थिन आहे त्याच्यामुळे ती मला कड्या अजून पण काढून पाहिजे होत्या. मग त्यांना म्हटलं दादा अजून एक काढून द्या. ते बोलले अजून होणार नाही आहे कारण ती शेवटची कडी होती. आणि मी ती वॉच घातली आणि मला एवढी लूज होत होती ना ती की मी एवढी डिसअपॉइंटेड झाले तिथे. म्हटलं दादा प्लीज काहीतरी करून. ते म्हटले मॅडम होणारच नाही आहे. मग मी दुसऱ्या दिवशी पण दुसऱ्या दोन तीन शॉपमध्ये फिरले, ते पण बोलले नाही मॅडम होणारच नाही आहे, होणारच नाही आहे. आणि मी एवढी डिसअपॉइंटेड झाले होते पूर्ण थ्रू आउट की मी आता मला ती घालू शकणार नाही. माझ्या हसबंड म्हणत होते की ठीक आहे वैष्णवी जाऊ दे, लूज तो लूज घालून घे. मी म्हटलं नाही, मला ती वॉच कुठल्या पण हालतीमध्ये कडी काढूनच पाहिजे. मी एवढी जिद्दीवर आ-, आले होते ना की मला माहिती नाही, मला ती वॉच रिपेअर करूनच हवी, म्हणजे कडी काढूनच हवी. मग मी एका दुसऱ्या शॉपमध्ये गेले होते, तर दादांना म्हटलं मी प्लीज दादा तुम्ही काही पण करा म्हटलं, वाचलं वाटलं एक्स्ट्रा घ्या, पण ती मला कडी काढून द्या. त्यांनी खूप जास्त प्रयत्न केले प्रयत्न केले आणि ती कडी निघाली शेवटी. त्यांचं मी खूप thank you बोलले, कारण मी एवढे खुश झाले होते ना. तर ह्याच्यातून मी तुम्हाला एक सांगते मी काय शिकले की कुठल्या पण गोष्टीमध्ये ना कन्सिस्टन्सी ठेवणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आपण जर कन्सिस्टन्सी नाही ठेवली आणि आपण म्हटलं की ठीक आहे जाऊ दे, होत नाही तर होत नाही, आपण सोडलं आणि ती गोष्ट खरंच होत नाही आणि आपण सातत्याने सातत्य प्रयत्न ठेवले त्या गोष्टीमध्ये की हा मला करायचीच आहे, मला भेटलीच पाहिजे, तर ती गोष्ट आपल्याला मिळतेच. मला एवढं चांगलं वाटलं ना त्याच्यानंतर आणि मला ती गोष्ट मला खूप जास्त शिकवून गेली माझ्या लाईफमध्ये. सो असं तुमच्या तुमच्याशी बोलता बोलता माझे मी मेकअप केला आहे आणि आम्ही निघालो बाहेर जाण्यासाठी. चला भेटूया पुढच्या मध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि मी कशी दिसते म्हणून नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.